प्रत्येकाच्या मनातली खंत एकच आहे की वारंवार लोकशाही म्हणवल्या जाणाऱ्या भारत देशामध्ये फक्त हिंदू वार्तीयांना होत ही शोकांतिकाय आणि त्याच्यापैकी हरमकर समाज आपला हिंदू आहे हरमकर समाज आपला हिंदू आहे प्रत्येकाच्या मनातली खंत एकच आहे की वारंवार लोकशाही म्हणवल्या जाणाऱ्या भारत देशामध्ये फक्त हिंदू वार्तीयांना होत ही शोकांतिकाय आणि त्याच्यापैकी हरमकर समाज आपला हिंदू आहे बऱ्याच जणांच्या बोलण्याची इच्छा असेल किंबहुना बऱ्याच जणांना वाटत असेल मला येऊन पुढे माझ्या मनातला उद्रेक बाहेर काढायचा आहे तर इथं कोण गावकी आणि भाऊकी म्हणून बसलं नाहीये समस्त हिंदू बांधव समस्त हिंदूंच्या भावना मांडण्यासाठी उतर उभं आपण आलेलो आहेत त्यामुळे बाळा भाऊ बोलले असतील अथुर्वे भाऊ बोलले असतील प्रत्येकाच्या मनातली खंत एकच आहे की वारंवार लोकशाही म्हणवल्या जाणाऱ्या भारत देशामध्ये फक्त हिंदू भारतीयांना होतो ही शोकांतिका आहे आणि त्याच्यापैकी हरमखोर समाज आपला हिंदू आहे हरमखोर समाज आपला हिंदू आहे कारण परवा दिवशी मोर्चाला हजर जाणार अशी ग्वाही देणार आहे आम्ही जमलो मात्र दोनशे आपल्या घोषणा काय असतात सीमेवरती भारत पाकिस्तान युद्ध झालं तर आम्ही घरदार सोडले अरे बायकाच मला सोडता येत नाही आणि घराचा उमरा मला आणता येत नाही तुम्ही धर्माचं रक्षण करणार तुम्ही मात्र धर्माचं रक्षण करणार आणि तुमच्या पुरामध्ये हे नाहीये तुमच्या पुढामध्ये ती शाश्वत ताकद नाहीये म्हणून परकीय तुमच्या उरावरती येऊन बसण्याची ताकद करतात ही त्यांचं दुर्भाग्य नाहीये हे हिंदू समाजाचं दुर्भाग्य आहे आपण दरवेळेस सांगायचं मोर्चे काढा मोर्चा काढून हिंदूंना न्याय द्या किती दिवस मोर्चे काढायचे कोपळडीवरती बलात्कार झाला दादा मेणबत्तीचे मोर्चे पाकिस्तानने परवामा हल्ला केला का मेणबत्तीचे मोर्चे अरे शिवछत्रपतींची आवलादे जा का ख्रिश्चनांची अवलाद आहे शिवछत्रपती म्हणायचे जर आम्ही होत असेल तर असा वनवा तो जळाल्यानंतर भसवायची ताकद सुद्धा कुणामध्ये झाली नसली पाहिजे वनवा असणारी आम्ही अवलाद आम्ही ख्रिश्चनांच्या मेणबत्त्या घेऊन फिरतो जस्टिक फ्रॉम काय कोपळडीची ताई भीक मागायची का महाभारतामध्ये श्रीकृष्ण भगवान परमात्मा म्हणतात अर्जुनाला न्याय कधी ही भीक मागून मिळत नाही आणि न्याय मिळवण्यासाठी हातामध्ये शस्त्र उचलावी लागतात तर आणि तरच न्याय मिळतो हमें आजादी बिना खडक बिना ढाल साबरमतीच्या संत तुने कर दिया कमाल अरे जर चारख्याने आझादी मिळत असती तर जवळपास साडे चार लाख क्रांती भातावर लटकले त्यांनी सरखा घेऊनच इंग्रजांसमोर भीक मागितली असती भगतसिंगांना क्रांती करावी लागली नसती चाकेकर बंधूंना रेंडरवरती गोळ्या झाडाव्या लागल्या नसत्या तर तुमच्या मनामध्ये जो न्यूनगंड जो नेरेटिव्ह घातला खडक बिना ठाल साबरमती संत तुम्ही कर दिया कमाल आणि अशी भयानक मानसिकता तुमची आमची झाली आणि त्याचे परिणाम आज तुम्हाला आम्हाला भोगावे लागत आहेत पाकिस्तानची पिलावळे एकदाच चुकी करत नाहीये चला मान्य गेलं ती कामशेत मधली भगिनी आम्ही भगिनीच म्हणतो आम्ही भगिनीच म्हणणार आम्ही सहिस्पू हिंदू आहे आम्ही जरी शत्रुघंता प्रसंगी दिसेल तिला साडी चोळीनिशी पाठविलं तरी स्वप्नीला प्रापस्पर्श म्हणाला मराठा म्हणावे अशा मला घ्याला यशोभा लेकर आम्ही तर त्यांच्या घराला सुद्धा मी आई म्हणणार आहे ती आमची आई आहे कारण ते आमच्यावरती संस्कार आहेत आम्ही कुठल्या टकल्याचे आम्ही कुठल्या हरमफराचे औषध नाहीये आम्ही वंशज कुणाचं आहे वंश आम्ही रामकृष्ण आणि गुरु गोविंद तसेच आमच्या शोभा आणि राणा प्रताप यांचे अम्मा हिंदूंबरोबर लढण्या नसेल व्यायली माई ठे कुणाची पहा पडतळून पाणी एकदा आमच्या इतिहासाची हा संस्कार आमचा आहे आम्ही तिला ताई म्हणणार त्याला ताईला मोठी बिंदू झाला होता आम्हाला इस्रायलचा झेंडा ओळखता येत नाही आम्हाला युनायटेड किंगडमचा झेंडा ओळखता येत नाही आम्हाला अमेरिकेचा ओळखता येत नाही पण भारतामध्ये असा एखादा इसमून दाखवा ज्याला पाकिस्तानचा ध्वजच माहिती नाही एकोणीशे सत्तेचाळीस साली मांडव्या पेलावर जन्माला आली आणि त्यावेळी तो ध्वज जेल मला आला निर्मिती झाली आहे एकोणीसशे बहात्तरचं युद्ध झालं त्याच्यानंतर एक युद्ध झालं दोन हजार आठ साली आजमेल कसा भारमपूर आला त्याच्यानंतर पुलवामाचा हल्ला झाला एक वेळा हल्ले झालेत का हजार वेळा छुप्या पद्धतीने हिजराम हल्ले गेलेत आणि त्यांचा पाकिस्तानचा ध्वजा मला माहिती नाही का ध्वज माहिती आहे तिला मोतिबिंदू नाही झाला पण धर्माबद्दल असलेली तिच्या उरामध्ये आहे तिला माहिती आहे मी भारतात राहत असले तर तो माझ्या धर्माचा झेंडा आहे तो मला करायचा आहे कामशेद मधली मुलगी चुकली ती विला मध्ये मुलगी चुकली का विलेज पार्ले स्टेशनवरती एक मुलगी दहाव्या झेंडा म्हणून करते मला पोलीस प्रशासनाने नावं ठेवायची मी वारंवार सांगतो हे आमच्या मावळे आहेत यांच्या जीवावर आम्ही जगतोय पण साहेब तुम्हाला त्रास द्यायला आमची पण जन्माला आलेली नाही आहेत तुमच्या सहकार्यासाठी हा हिंदू बांधव आजही चोवीस तास सजग पोहोचलबाय आदाच मैदानावरती रजा अकादमीने मोर्चा काढला महिला माता भगिनी पोलिसांच्या अंगावरची कपडे पाडणारा समाज कोणता होता साहेबांनी सांगावं मुंब्रा भिवंडीमध्ये जगताप गांगुर्डे नावाचे हवालदार उभे राहिले होते त्यांची कुणी रात्री विटंबना करून हत्या केली त्यांना जाऊन टाकलं त्यांचा पीएमचा रिपोर्ट आजही तपासल्यानंतर त्यांची हत्या ही भयानक पद्धतीने केलेली आहे जगताप आणि गांगुर्डे हवालदाराला मारणारा समाज कोणता होता तो समाज होता शांतिप्रिय समाज शांतीप्रिय समाज भिडे सुंदर शब्दामध्ये सांगतात की अति सुशिक्षित सुपर गांडू समाजाची लोक अशी म्हणतात प्रत्येक मुसलमान हा आतंकवादी नसतो मग सापडलेला प्रत्येक दहशतवादी मुसलमानच का असतो मी काही शांतता प्रिय म्हणणार नाही आता इथं बऱ्याच जणांना वाटे मी धर्माच्या विरोधामध्ये लढा द्यायला अजिबात नाही अब्दुल कलाम माझ्यासाठी प्राण आहेत अब्दुल हमीद माझ्यासाठी प्राणप्रिय काल ज्या माता भगिनी जी मुस्लिम समाजाची आहे तिने तो अटॅक केला ती सुद्धा मला माते सारखी आहे आम्ही म्हणत नाही तो त्या धर्मातला तुम्ही भारत मातेला आई म्हणा तुम्ही वंदे मातरम म्हणा अट्टल बिहारी वाजपेयींचं एक सुंदर वाक्य आहे चंदन चे पडाखोई हिलक नाही होता वंदे मातरमचे पडाकोई वंदन नाही होता पण ना ही काय म्हणतात वंदे मात्र म्हणणार नाही का वंदे मात्र म्हटलं तरी या मातृभूमीला नमन करावं लागतं भारत माता की जय म्हणणार नाही असंही म्हणतात सदर पुरावेत तो हैदराबादचा ओबेसी भागानगरचा मध्यंतरी त्यांनी काय वक्तव्य केलं मेरे गर्दन पे छुरी क्यू न रक्की जाय तो मी भारत माता की जय नाही बोल क्यूकी भारत माता की जय बोलना संविधान मे लिखा नाही त्याचं वाक्य बरं का भारत माता की जय बोलना संविधान मे लिखा नाही महा को वंदन करण्यास संविधान आणि मी लिखाई मग आम्हाला इतर तेच सांगायचं भारत माता की जय म्हणणार असेल आम्ही बाराव्या शप्कामध्ये संत विश्व ज्ञानेश्वर माउलींनी फक्त जिवंत येड्यावरती हात ठेवला आणि जिवंत शब्द बोलून ओवी म्हणू लागला हिंदूंनी जर तुझ्या ओरावरती हात ठेवला ना तुझा बाप आणि तुझी आई पण भारत माता की जय म्हणेल ती आमच्यामध्ये ताकद आहे तू भारत माता की जय म्हण तू मात्र मातृभूमी आई म्हण तू आमच्या माता नाही म्हण तुम्हाला आम्ही बांधव म्हणायला कधी विरोध केला नाही अशपक खान जो वार मिया खान जे होता त्याच्यासाठी मी वारंवार सांगतो अश्व मिया खान के जी भारत माता की मारीत अब्दुल भारत माता की जय कहते कहते चले गए अब्दुल हमारे थे पंच और भारत माता की जय बोलते बोलते अब्दुल कलाम चले गए म्हणून ते आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आम्ही त्यांच्यासमोर वंदन करतो तर तुम्ही म्हणताय भारत माता की जय म्हणणार नाही त्या मुलीवरती कुठलाही गुन्हा दाखल होणार नाही उलट गुन्हा दाखल गुणावर होणार तो चंद्रकांत मुंबईवरती का भारत देशामध्ये पाकिस्तानचा झेंडा लावल्यानंतर असंख्य लोकांच्या भावना दुखावतात कारण इथे पाकिस्तान फिलावळ आम्ही पोसून ठेवलेली आहे आम्ही त्यांना आमच्या हुरडावर घेतलेली आहे कामशेप प्रकरणाबद्दल मी बोलणार नाही बोलले सर्वजण बोलले पौडचं प्रकरण झालं फौडच्या प्रकरणामध्ये तो नालाई हरामखोर महादेवाच्या मंदिरामध्ये गेला पैठ उतरवली घालण कृत्य केलं अन्नपूर्ण देवी तिची अन्नासाठी आराधना केली जाते तिचं पूजन केलं जात त्या अन्नपूर्ण देवी बरोबर त्या दगडाच्या मूर्ती बरोबर त्या पाषाणाच्या मूर्ती बरोबर अस्ली कृत्य केलं मला समाजाला प्रशासनाला आणि त्या जमिनीला सगळ्यांना सांगायचं दगडाची स्त्री जर सुरक्षित नसेल तर भारत देशातील जीवन स्त्री सुरक्षित राहील का आणि पकडल्यानंतर प्रशासन काय म्हणतंय तो मानसिक रोगी आहे तो कोण आहे मानसिक रोगी आहे आणि म्हणून त्यांनी काय कृत्य केलं ये तालुक्यामध्ये अशाच एका मुलानं शिवाजी छत्रपतींची विटंबना करून बाजूला औरंगाबादचा स्टेटस ठेवला गॉड हिंदुस्थान आणि औरंगाबादचा फोटो त्याला पकडल्यानंतर सुद्धा प्रशासन म्हटलं हा मानसिक रोगी आहे म्हणजे असली कृत्या करणारे सगळे मानसिक रोगी असतात मला एक सांगायचं साहेब अशा जर मानसिक रोगी तिकडे मला येत असतील तर आमच्यात पण मानसिक रोगी व्हायला तर वेळ लागणार नाही आमच्यात जर आमच्यात जर मानसिक रोगी तयार झाले तेव्हा शपथ संतोष ससून सुद्धा पुरणार नाही दुसरं ससन उघडायला लागेल कारण मी वारंवार सांगतो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेल्या संविधानाच्या मार्गावरती चालणारा आमचा हिंदू चा चा चाल समाज आहे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानतो संविधानाच्या मार्गानेच चालतो पण जर पुढचा समाज म्हणत असेल की संविधानापेक्षा आम्हाला कुरानाच्या कायद्यातला शरिया कानून महत्वाचा आहे तर मला सुद्धा या व्यासपीठावरनं सांगायचंय तुम्ही जर कुरानाच्या शरिया कानूनला सर्वात जर महत्वाचं मानत असाल तर हिंदू समाजाला सुद्धा संविधानापेक्षा महाभारताच्या गीतेचा रामायणाचा विचार करावा लागेल यदा भारत असा धर्म असल्याच मानसुजान येऊन देऊ नका लक्षात ठेवा आम्हाला हिंसक बनायला परावृत्त करू नका मी आता त्या पाकिस्तानचा निषेध करणार नाही कारण कालचा जो हल्ला चढवलाय तो खऱ्या अर्थानं हल्ला असा आहे की गुरुजी आम्हाला सुंदर सांगतात कुणी वीट मारे दगड ह्याची उत्तर दगड कोणी मारे तडक गोळी उत्तर स्वय होई या आगीला मराठा म्हणावे अशा आग्राला आराम करून वीट मारली ते जण मारले सुरुवात झाली आता फक्त मोजायला सुरुवात करा कारण आता गेधी हमे आझादी या मार्गावर चालणारा हिंदू समाज राहिला नाहीये एक काना खाली मारली म्हणून दुसरा गाल पुढे करणारी आता जन्माला नाही आलेल्या आता भगतसिंगांसारखी क्रांती करणारी अवलाद इथं जन्माला यायला लागलेल्या आहेत ला लक्षात ठेवा संघटन संघटन तालुक्यामध्ये हे संघटन वेगळं पण आज खऱ्या अर्पण अभिमान आहे मावळ तालुक्याचा अखंड संघटन रस्त्यावर उतरलं ही कौतुकाची गोष्ट आहे संघटन आपल्याला असं ठेवायचं कारण का किती जरी आता विचार केला आता पाकिस्तानवर हल्ले झालेत ना आता अंतर्गत घुसखोर चालू होणार आता अंतर्गत कारवाया चालू होणार बाळा भाऊंनी सांगितलं बांगलादेशी घुसखोर येत आहेत चौकशी होतीये का नाही होत आठवड्या बाजारामध्ये परत येतो येत आहेत चौकशी होते का नाही होत जर चौकशी झाली नाही सिद्धी भटकळ भेटला जर्मन बोसफोट बेकरी करण्यातला कडद्यामध्ये कर अशी बरीचशी पिलावळ आज मावळ तालुक्यामध्ये प्रशासनाला जाग आणण्यासाठी आपल्याला आवाज उठवायचा आहे प्रशासन कधीही स्वतःच्या मनाने निर्णय घेत नाही लक्षात ठेवा ज्यावेळेस एखाद्या आईच्या मुलाला भूक लागते आणि जर मुलगर रडत नसेल तर आई स्वतःहून त्याला जेवण सारत नाही लक्षात ठेवा एखादी आई घरकामामध्ये मुसलेली आहे पोरगा जर रडतच नाही तर आईला काय वाटतं याला भूक लागली नाहीये पण जर पोरांना रडायला सुरुवात केली तर आईला वाटते याला भूक लागली आहे प्रशासनाचे आम्ही आहेत ओरडा करायला सुरुवात करा रडायला सुरुवात करा आकाड तांडव करायला सुरुवात करा त्यावेळेस यांना जाग येणार आहे आणि जाग आणण्यासाठी तुम्हाला आम्हाला आता आवाज उठवणं गरजेचं आहे हा आवाज उठवायचा आहे मी म्हणतो किती जरी दडपण आलं या मुलीची चौकशी करायची आहे का मुलीची चौकशी करायची झालीच पाहिजे चौकशा करा प्रशासन म्हणतो की पाकिस्तानचा झेंडा भारतामध्ये लावायला परवानगी घ्यायची कालचा बांग्लादेश मध्ये इस्रायलचा झेंडा एका कुत्र्यावर काढला व्हिडिओ पाहिला असेल आणि त्या कुत्र्याला जिवंत झाला एवढं त्या कुत्रे साहेब आम्ही अजून केलं नाहीये आम्ही प्राणी मात्रांवरती प्रेम करणारी आम्ही संत मानते आणि ती माणसं जगनगुडू संत तुकाराम महाराजांनी ज्ञानेश्वर मालिंनी संत नामदेव महाराजांनी आम्हाला नक्कीच अध्यात्म शिकवला नक्कीच आम्हाला ताळ प्रेमचा अध्यात्म शिकवला पण त्याच आम्हाला तुकाराम महाराजांनी याच भूमीमध्ये एक सुंदर अभंग आम्हाला तुम्हाला सांगून गेला आला देव देवपूजन आवडे त्याला तेथे काम कामाधमाशी व्हावे आधम, आता ते आधर्म आता आम्हाला ती संत उक्तीप्रमाणे चालायचंय विंचू देवाऱ्यात यायला लागलेले त्यामुळे आता नामस्मरण काढा विंसू देवाऱ्यामध्ये आल्यानंतर त्याला काय करायचंय पायातल्या चपलेनं खेचायचंय धर्माशी धर्म आणि अधर्माशी अधर्म या नीतीमत्तेनं तुम्हाला आम्हाला आता वागायचंय लक्षात ठेवा कारण मेनाहुनी महू आम्ही विषमुंड असं कठीण बच असं भेद व्हायचंय भले तर देव गांडेची लंगोटी नाठाळाच्या माची हानुकाठी असा आमचा हिंदू समाज आहे जास्त वेळ बोलणार नाही जास्त बोलायला लागलो मी बोलायला लागलो तर वातावरण गरम होईल शेवटी कसं आहे प्रशासनाच्या नियमाटी आपल्याला पाळायच्यात आपण साहेब आलेले आपण वृत्त घेऊया सचिन भाऊंनी लोहगडचा विषय मांडला असे बरेचसे विषय प्रशासनाला एक विनंती करतो आम्ही भले ते बेकायदेशीरपणे राजगडावरती शिवाजी महाराजांचं स्मारक बसलं बेकायदेशीरपणे म्हणतो मी मान्य करतो परवानगी काढली नव्हती पण जर ते परवानगी विना काढायला तुम्हाला रात्रीमध्ये तुम्ही पोलीस पाठवून ते स्मारक तोडून टाकलं विशाळगडावरती जो आगवारीने हराम करून मे रहा मलिक त्याच्या दर्ग्याभोवती जवळजवळ शंभर अनाधिक अतिक्रमण उभी राहिले एकतीस मेचा आयटीमेटम दिलं होतं राज्य सरकारनं सरकार झोपलंय का लोकगडावरती पाच अतिक्रमण वाढलेत सरकार झोपलंय का वर्ध बोर्डाची एकशे बेचाळीस जागा मावळ तालुक्यामध्ये प्रशासन झोपलंय का महाराजांचं स्मारक जागा त्याच्यावरती लवकरात लवकर ऍक्शन पाहिजे लक्षात ठेवा आणि ही जी आहे ना ती भगिनी असेल विळे पाडण्याची असेल आजूबाजूने उंदरातली बिळ मला ऐकत असतील तर त्यांना मला शेवटला जाता जाता एक सांगे दुष्ट जरी तुम्हाला गेले हिंदुस्थान तुम्हाला कबरस्तान अरे आराम खोरांनो तुम्हाला तर गाडण्यापुरती जमीन मिळते आमची पाप पडताळ पाणी एकदा आमच्या इतिहासाची आमच्या इतिहासात हात घालू नका इतिहासातले मावळे परत बाहेर काढू नका जरी बाहेर निघाले पडायला जागा कमी पडतील साहेब आलेले आहेत तर आपल्या ज्या मागण्या आहेत आपण साहेबांसमोर घेतोय प्रत्येकाने स्पष्ट आवाजामध्ये त्या मागण्यांची मागणी साहेबांसमोर करायची पाकिस्तानचे झेंडे काढणाऱ्या मुलीची चौकशी तरुण मध्ये ज्या हरामखोरानं भगवंताचा धर्माचा अपमान केला त्या हरामखोराचा फाशीची शिक्षा बांगलादेशी घुसखोरांची हातलपट्टी हटोर पाच हिंदू धर्म की माननीय श्री कौशलदार साहब आले आहेत तर सर्व संघटनांच्या वतीने त्यांना आपण निवेदन देतो तर सर्व संघटनांच्या प्रतिनिधी कोण असतील तर त्यांनी निवेदन देण्यासाठी समोर असत विश्व हिंदू परिषद बजरंग दल श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान सह्याद्री प्रतिष्ठान मावळ सखर तीनशे एकसष्ट मावळ तालुका हिंदू राष्ट्र हं� सेना सर्वांनी निवेदन देण्यासाठी समोर असत फक्त पाच प्रतिनिधी असतील समोर करायची नाहीये आंबा इकडे बघा सगळ्यांनी समोर बघा समोर वरती बघा समोर आपण मागच्या घरच्या काढलेला आहे तर जात असताना